आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती हरि अण्णा जाधव यांचा पुढाकार, स्वखर्चाने केली रस्त्याची दुरुस्ती. खमताणे बागलाण तालुक्यातील मुंजवाड येथे आदिवासी वस्तीसाठी जाण्यासाठी सरपंच व सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती हरि अण्णा जाधव यांनी जेसीबीच्या सहाय्याने दगड मुरुम वाळू टाकून वस्तीपर्यंत रस्ता व्यवस्थित करून दिला, ज्यामुळे ग्रामस्थांना आणि विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी चिखलातून जीवघेणा प्रवास करावा लागत होता. या कामी सरपंच जाधव यांनी पुढाकार घेऊन स्वखर्चाने रस्ता तयार करून दिला. पावसाळ्यात रस्त्यावर चिखल होत असल्याने तसेच शेजारी आरम नदी असल्याने वस्तीवरील लोकांना आणि विद्यार्थ्यांना गावात येण्या जाण्यासाठी खूप त्रास होत होता. ग्रामस्थांनी या कार्याबद्दल मुंजवाड गावाचे सरपंच हरी जाधव यांचे आभार मानले. रस्ता झाल्यामुळे शालेय विद्यार्थी वाहतुकीसह शेतकऱ्यांचा शेतमाल येण्या जाण्यासाठी सुलभ झाले असून नागरिकांकडून रस्त्याअभावी कच्च्या रस्त्याने पावसाच्या चिखलातून पाण्यातून वस्तीवर राहणाऱ्या नागरिकांना व मुंजवाड गावाचे लोकनियुक्त सरपंच व सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती हरिअण्णा जाधव यांनी सामाजिक कार्य करत रस्त्यावरील धोकादायक ठरत असलेले खड्डे त्या खड्ड्यांमध्ये मुरुम वाळू टाकून जेसीबीच्या सहाय्याने रस्त्यावर पडलेले खड्डे डागडुजी करून समाजात एक वेगळा आदर्श निर्माण केलाय. या विधायक उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. या आदिवासी भागातील रस्त्यावरून जाणाऱ्या रहिवाशांना, वयोवृद्धांना तसेच विद्यार्थ्यांना दळणवळणासाठी अडचणी येत होत्या. विशेषतः पावसाळ्यात नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. त्यामुळे आदिवासी वस्तीवरील हे रस्ते दुरुस्त होणे अपेक्षित होते. ही बाब हेरून हरी जाधव यांनी स्वखर्चाने हे काम पूर्ण केले. त्याचबरोबर त्यांनी बागलाण तालुक्याचे विद्यमान आमदार दिलीप बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली मुंजवाड येथील सरपंच हरी जाधव यांनी विविध विकास कामे करून मुंजवाड गावाचा कायापालट केलाय. ग्रामपंचायत निवडणुकीपूर्वी जनतेला दिलेला शब्द पाळत अपेक्षेपेक्षा जास्त विकास कामे केली आहेत. रस्त्यावर वाळू मुरुम टाकून स्वखर्चाने रस्त्याची दुरुस्ती करून समाजात एक वेगळा आदर्श निर्माण केलाय. यावेळी गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी बापू वाघुल.